नमस्कार मैत्रिणींनो, आपल्याला बनवायचे मसाले भात. आणि इथं कुकरमध्ये तेल टाकले बघा. इथं बघा कांदा, कढीपत्ता घेतलेला आहे, टोमॅटो आणि याच्यात सोयाबीन आहे आणि बटाटा आहे. एक बटाटा कापून घेतला आहे चांगला मोठा आणि सोयाबीन घेतलेत काही. आणि याच्यामध्ये ना धनिया पत्ता, खोबरं, लसूण, अद्रक आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात वाटून. तर चला भात बनवून घेऊया आता. मसाले भात बनवायचे मस्त चटपटीत आणि झटपट बनवून असा पटकन बनवून घ्यायचा आहे. तर चला पहिल्यांदा आहे ना मोहरी टाकून घेऊ. हे जिरं आहे. आता टाकूया कांदा. कढीपत्ता टाकू. तर कांदा चांगला फ्राय झालाय बरं का आपला. आता आपण आहे ना हे बटाटा आणि सोयाबीन टाकू. सोयाबीनला आहे ना चांगलं पिळून घ्यायचं. हे टोमॅटो टाकू. शेंगदाणे टाकूया. तर चला हे वाटण आहे ना वाटून घेतले ते टाकूया. टाकू.
ही लाल मिर्च पावडर आहे आणि हा थोडा कांदा लसूण मसाला, कारण आपण हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत त्याच्यामुळं मसाला जास्त नाही टाकायचा. हा थोडासा गरम मसाला टाकू आणि हा थोडा चिकन मसाला, बिलकुल थोडा थोडा टाकलेला आहे, जास्त नाही टाकलेला.
बिर्याणी मसाला टाकला.
कुठे आहे बिर्याणी मसाला?
बिर्याणी मसाला आणलाय मी.
हम्म, आणलाय?
हा.
हा आणलाय आणलाय.
तो टाकावा जास्त तुम्ही फ्लेवर येतो.
अरे मी असला केलाय, त्याला फ्लेवरची जरूरतच नाही दादा. फ्लेवरच्या नावाखाली बाहेरचे मसाले खाता तुम्ही लोक, काय करता?
व्हिडिओसाठी म्हणून.
अरे आपला घरगुती साधा सिंपल भात किती खायला भारी लागतो. पोरांना हे तर कळत नाही आजकालचे.
तुम्हाला बिर्याणी खाल्ल्याने
आ
बिर्याणी खाल्ल्याने
बिर्याणी खायचे
बिर्याणी खाल्ल्याने वाटेल.
होय. तर एवढं पाणी टाकले, आता आपण टाकायचे नमक. मस्त नमक टाकूया. मस्त दोन तीन शिट्ट्या घेऊ म्हणजे आपला भात झाला.